नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
खायला
काय ना सगळं आहे ना आपल्याकडे, मसाला डोसा, इडली डोसा सगळं.
मसाला डोसा केवढ्याला? मसाला डोसा बा बारा रुपयाला एक.
बारा रुपये एक. एक
मग चटणी आणि सांबार आहे का?
आहे ना, तो आम्ही फुकट देतो.
फुकट देता?
हा.
मग असं करा, चटणी आणि सांबारच घेऊन या, भरपूर घेऊन या, तोपर्यंत मी हा चहा पितो. अहो थोडा उरला होता कोणीतरी.
चटणी आणि सांबार आणतोय ना आता.
वा सुरेख.
नमस्कार अण्णाजी दत्तो.
अण्णाजी दत्त अविवेक असणार.
कसं ओळखलं तुम्ही?
तू इथे कसं काय बाबा?
मी फॅमिली रूम मध्ये बसलो होतो.
अरे लबाड, तुझी सपना कुठे आहे?
हा. नाही सर, म- नाही, मी एकटाच बसलो होतो.
एकटाच बसला?
हो.
बरं झालं, चल आपण आतमध्ये जाऊन बसून गप्पा मारूया.
नको.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
दहा फेऱ्या झाल्या.
अगं चार भिंतीत किती फिरवशील मला, पुरे कर, दमले आता मी.
अगं तू बस ग आरामात, तुला फिरवतेय मी आणि तू दमलीस.
मग पण तू मला जरा बाहेर घेऊन चल ना.
नको ना, आपण बाहेर गेलो आणि जोशी काकू आल्या तर?
तिचं म्हणणं अगदी बरोबर आहे. येणाऱ्या लक्ष्मीसाठी थांबलंच पाहिजे.
या जोशी काकू, आमची मीरा डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होती तुमची.
काय तरीच काय ग आई.
हो ना?
तुम्ही बसा बोलत, मी चहा घेऊन येते.
बाय, या ना, या बसा. बोला.
तुमची तब्येत आता बरी सुधारलेली दिसते. मला वाटतं लेकीच्या लग्नापर्यंत तुम्ही हिंडा फिरायला सुद्धा लागाल.
अहो कुठलं माझं भाग्य थोर एवढं, हा रोग मला आपल्याबरोबर घेऊनच जाणार.
काहीतरीच काय बोलता. हे बघा, अद्यापर्यंत तुम्ही डॉक्टरी उपाय केलेत हो ना? मग आता जरा आयुर्वेदिक उपचार सुद्धा करून बघा.
माझ्या लेकीला एकदा सासरी जाऊ दे, मी या सगळ्या औषधांना रजा देऊन मी शांतपणे डोळे मिटेन.
आई, तुला किती वेळा मी सांगितलं असलं भलतं सलतं बोलत जाऊ नकोस म्हणून. घ्या.
पुन्हाच असं काही बोललीस ना तर मी सासरीच जाणार नाही.
नाही हो बाळा, तुला लागलेली हळद पाहायला नजर जपून ठेवली आहे मी.
तुम्हा मायलेकींचं बोलून झालं ना की मग मला सांगा, म्हणजे व्यवहाराचं बोलायला मी मोकळी.
हा, म, तसं व्यवहाराचं बोलायची काही गरजच नाहीये.
अं?
नाही म्हणजे अ, तुम्ही आणलेलं स्थळच इतकं चांगलं आहे की एखादी मूर्ख मुलगीच नाही म्हणेल.
मग त्याचं नाव नाही ऐकायचं?
नाव माहितीये मला.
मग त्याचं वयही माहिती असेल.
अहो दोन तीन वेळा भिकाजीरावांकडे जाऊन आले ती.
असं?
तुम्ही म्हणाला तेच खरंय.
हां,
माझी मुलगी राणी होईल, राणी.
मला तर वाटलं होतं मीरा नाही म्हणते म्हणून.
नाही, ती नाहीच म्हणत होती.
मग
मला सोडून सासरी जायला लागेल म्हणून लग्नच नको म्हणत होती.
ए आई, आता सुद्धा मी जाईन तिथे तुझ्यासाठी एक स्वतंत्र खोली असेल हं?
पाहिलं कशी आहे माझी मुलगी?
मग हे लग्न नक्की म्हणून समजू ना?
अगदी एकशे एक टक्के नक्की.
नाही म्हणजे तसं भिकाजीरावांना जाऊन सांगते की हे लग्न नक्की ठरलं.
सगळ्या गावाला जाऊन सांगा हे लग्न नक्की ठरलं.
हम्म.
मालक मालक,
हे आहे
काय नाही, आपलं ते पीठ संपले, आज चपात्या होणार नाहीत.
दिलीस सकाळी सकाळी वाईट बातमी दिलीस.
ही नुसती सुरुवात आहे.
काय
नाही म्हणजे स्वयंपाकघरातच काय नाही, आता शिजवणार काय मी?
मग तुला हे रात्री सांगता येत नव्हतं?
रात्री सांगायला आलो होतो झोपायच्या आधी, तर हेच गाणं आणि हाच नाच.
हा.
<laughs> चकास आहे हा. उत्कृष्ट <laughs> उत्कृष्ट. तुम्हाला थकाय नाही होत?
अरे थकवा, अरे गाढवा थकवा वाटतो म्हातारे ना, तरुणांना कसला आलाय थकवा? जवान आहे अजून मी, तरुण आहे.
केव्हापासनं?
तुझं लग्न झालं ना तावापासनं.
<laughs> हे काहीतरीचा मालक.
काय काय
अहो आमच्या घराण्यात की नाही अजून कुणाचं लग्नच झालेलं नाहीये.
काय सांगतोस काय?
आणि मग
तुझा जन्म झाला कसा मग?
हा ते काय मला माहिती नाही, पण बघा मला कळायला लागल्यापासून असं समजलं की मला माझ्या बापानं दत्तक घेतलं.
म्हणजे हा, त्यांचं पण लग्न झालं नव्हतं?
नाही, त्यांचं पण नाही लग्न झालं, त्यांना पण त्यांच्या बापाने दत्तक घेतलं, आणि त्यांच्या बापाला त्यांच्या बापाने दत्तक घेतलं, आणि त्यांच्या बापाला त्यांच्या बापाने दत्तक घेतलं, आणि त्यांच्या बापाला त्यांच्या बापाने दत्तक घेतलं.
अच्छा, पुरे.
अशी ही पेशवे काळापासनं वाढत आलेली वेल आहे.
होय काय?
तुम्हाला जेवायला काय वाढू?
जेवायला ब ब ब हा हा हो हा बर, जातो आता.
तुम्ही असं करा, तुम्ही शिधा घेऊन या. हा मग बघूया काय ते. हा हा हा.
जा. खायला काय
अंधे को कुछ दे दे बाबा, कोई है? अंधे को कुछ दे दे बाबा, मदद कर बाबा, अंधे को कुछ दे दे, भगवान तुम्हारा भला करेगा, लंबी उम्र देगा, स्वर्ग में जगह देगा, अंधे को कुछ दे दो बाबा.
काय मागतो? स्वर्ग में जागा देगा.
हाँ,
इथे बसमध्ये आणि ट्रेन मध्ये बसायला जागा मिळत नाही. हा भिकारडा मला सांगतो स्वर्गात जागा मिळेल म्हणून.
ऐसा नहीं बाबा,
ए कशावरनं तू आंधळा, तुला भीक द्यायची कशी आम्ही?
ये क्या सर्टिफिकेट लेके घूमता हूं ना.
सर्टिफिकेटचा काय उपयोग नाही. असे तीन सर्टिफिकेट आहेत माझ्याकडे.
हाँ,
एकात मी वेडा असल्याचं आहे, एकात मी बहिरा असल्याचं आहे, एकात मी मुका असल्याचं आहे. सर्टिफिकेटचं मला सांगू नको. कशावरनं तू आंधळा आहे? हा, तुला भीक का द्यायची आम्ही?
एक बात बोलना साहब, वो सामने का घर आपको दिखता है?
हा हा दिसताय.
उसके ऊपर एक टीवी का एंटीना है, वो दिखता है?
दिसताय.
हाँ, उसके ऊपर एक कावड़ा बैठा हुआ है, दिखता है?
हा दिसताय.
हाँ, लेकिन मुझे नहीं दिखता ना.
हा, कसं दिसणार तुला, तू आंधळा आहेस ना.
अंधे को कुछ दे दे बाबा, अंधे को कुछ दे दे.
मला सांग, त्या झोळीमध्ये काय?
ये थैली में पीठ है, पीठ.
हा पीठ आहे.
ये लो, बताता हूँ, ये लो, थोड़ा सा पीठ है. अरे थैली में मेरा आटा है, आप क्यों रो रहे?
त्याचं नाही बाबा, तू सूरदास, आंधळा माणूस कुठेही जाऊन भीक मागू शकतो.
अ, अ, अ,
माझं तसं नाही बाबा, मी मध्यमवर्गीय माणूस, मी काय करणार?
अरे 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 अ,
तुला सांगतो सूरदास, माझ्या बंगल्यातली सगळी माणसं उपाशी आहेत रे.
अ,
मी उपाशी, माझी मुलं उपाशी, माझा मुनीम उपाशी आहे, माझा स्वयंपाकी उपाशी, माझा माळी उपाशी आहे, सगळे उपाशी आहेत.
अरे अरे ओ ओ ले, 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 ले. बाबा आप रोना नहीं, रोना नहीं. देखो ये आटा है ना थोड़ा सा, वो आप ले लो. हाँ, मैं दूसरे किधर मांग लूंगा.
चालेल, ठीक आहे, thank you.
ले लो.
जा तू. अरे चल चल, भीक मागतो, शरम नाही वाटत भीक मागायला? अरे वा रे वा. रामो,
हॅलो, काय गडबड आहे?
काय गडबड काय नाही. हे घे, हे पीठ आहे ना, हे पीठ घे आणि चपात्या लाट जा. हा, मी दुसरा कोणीतरी भिकारी बघतो, भाजी बिजी घेऊन येतो. लाज नाही वाटत भिका मागतात? शी.
हो.
हा काय नाही, मला एक फॅमिली रूम पाहिजे.
अहो पण तुम्ही तर एकटे जात.
नाही पण मी फॅमिलीवाला आहे ना. आहे का एखादी बघा ना फॅमिली रूम? नाही
आतमध्ये वासू सपना बसलेत.
हो काय? व्यायाम करत होतो जरा.
इथे बसून करा ना.
हा करतो, बसतो. अरे वा, चहा वा. काय काय देणार?
बोला, काय काय घेणार? रूम सोडून सगळं.
रूम नको, खायला खायला
काय ना, सगळं आहे ना आपल्याकडे. मसाला डोसा, इडली डोसा सगळं.
मसाला डोसा केवढ्याला? मसाला डोसा बा बारा रुपयाला एक.
बारा रुपये एक. एक
मग चटणी आणि सांबार आहे का?
आहे ना, तो आम्ही फुकट देतो.
फुकट देता?
हा
मग असं करा, चटणी आणि सांबारच घेऊन या, भरपूर घेऊन या, तोपर्यंत मी हा चहा पितो. अहो थोडा उरला होता कोणीतरी.
चटणी आणि सांबार आणतोय ना आता.
चालेल,
ए अगं असं काय करते, गंमत केली ग.
सोड माझा हात.
या हातासाठी मी जीव देऊ पण शकीन.
तू जीव देणार.
येस. ए या हातासाठी मी जीव घेऊ सुद्धा शकतो. हा हं.
अच्छा, एवढी हिंमत असती ना तर <clears throat> मला शंभरदा तू मागणी घालायला आला असता.
हं.
सोड सोड, बाय.
जा.
जा जा, तुला पाहिजे तिथे जा.
तू कुठे गेलीस तरी मला तुझी सदैव आठवण राहील. गळा गळा डोळ्यातून मी पाणी काढून रडीन आणि म्हणे, प्यार प्यार नारा, प्यार प्यार नऊ.
गप गप.
काय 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 परत आलीस?
अ, मांजर आडवं गेलो.
असं आहे. हम्म. आता मी जातो.
ए, तू कुठे चाललास?
कुठे चाललो म्हणजे चाललो.
अ, अ, अरे मी गंमत केली.
असं आहे, गंमत केली काय तू माझी?
हा, अ, म- मी तुझी परीक्षा घेत होते, तू पास झालास.
ओ ओ, आता माझी खात्री पटली.
काय?
तू ना माझ्या बापाच्या लायकीची आहेस ना माझी.
अच्छा, जा जा जा, पण एक लक्षात ठेव, तुझ्या आठवणीत मी सुद्धा विरगीत म्हणेन, प्यार प्यार ना रहा.
चाललो मी, टाटा. हम्म. काय? हा.
काय झालं?
<laughs> कुठे काय?
बोल ना.
हे बाहेर एक आडवा बोका उभा बसलाय.
माहितीये मला.
हा.
आता जा, तुझी हिंमत दाखव मला.
ए, तू मला चॅलेंज देऊ नकोस हा.
हा, हम्म. दिलं चल,
हे बघ, तू मला चॅलेंज दिलास ना,
सांभाळून रे, पडशील.
हो मला चॅलेंज दिलास ना, माझं डोकं फिरलं, डोकं फिरलं तर जग इकडचं तिकडे करून टाकेन.
ठीक, सांभाळून प्लीज.
हे तू हे तू मला सिरियसली सांगतेस? अरे वा.
वडील आहेत रे ते.
वा सुरेख.
नमस्कार अण्णाजी दत्तो.
अण्णाजी दत्त को अविवेक असणार.
<laughs> कसं ओळखलं तुम्ही?
तू इथे कसं काय बाबा?
<laughs> मी फॅमिली रूम मध्ये बसलो होतो.
अरे लबाड, तुझी सपना कुठे आहे?
हा नाही सर, नाही मी एकटाच बसलो होतो.
एकटाच बसला?
हो.
बरं झालं, चल आपण आतमध्ये जाऊन बसून गप्पा मारूया.
नको.
हे Bhikaji Rao Crorepati.